नमस्कार प्रेक्षक हो, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि लोकमत विशेष आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. माळीण दुर्घटनेला सात वर्ष झाली. तीस जुलै दोन हजार चौदाला दरड कोसळून हे गाव होत्याचं नव्हतं झालं. आता त्या कटू आठवणी मागे ठेवत हे गाव पुन्हा एकदा नव्यानं उभं राहिलंय. पण नुकत्याच झालेल्या तळीये गावात घडलेल्या दरड दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा माळीण गावाच्या त्या कटू आठवणी ताज्या झाल्या आणि याच निमित्त बघूयात एक दुर्घटनाग्रस्त गाव ते स्मार्ट ग्राम असा माळीण गावाचा प्रवास सांगणारा हा विशेष रिपोर्ट.
तीस जुलै दोन हजार चौदा पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील माळीण गावावर भीषण संकट ओढवलं. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या या गावावर महाकाय डोंगरकडा कोसळला आणि अवघ्या काही मिनिटात हे संपूर्ण गाव मातीखालती गाढलं गेलं. गावकरी साखर झोपेत असतानाच काळानं घाला घातला होता. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. चालती बोलती माणसं कायमची सोडून गेली. या दुर्घटनेत कुणाच्या घरातला कर्ता पुरुष गेला तर कुणाचं सगळं कुटुंबच संपलं. माळीण दुर्घटनेनं एकूण एकशे एक्कावन्न जणांचा बळी घेतला. या दुर्घटनेमुळे सगळा महाराष्ट्र हादरून गेला. माळीण गावाला स्मशानकळा आली होती, पण यानंतर मदतीचा ओघ सुरू झाला. प्रशासन कामाला लागलं. सरकारनं माळीण गावचं पुनर्वसन हाती घेतलं, पण त्यासाठी तीन वर्षांचा कालावधी लागला. आजही ती वेदनादायक घटना इथले ग्रामस्थ विसरलेले नाहीत. नुकतेच महाडच्या तळीये गावात घडलेल्या दरड दुर्घटनेमुळे माळीणच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या.
आता नुकतीच तळे गाव, महाड तालुक्यामध्ये तळे गाव आहे. त्या तळे गावामध्ये असंच आमच्या गावासारखेच दरड कोसळून झालेली दुर्घटना आहे. त्या दुर्घटनेत सुद्धा भरपूर लोक मयत झालेली आढळत आहे. ते आत्ता सध्या ऐंशी पर्यंत आकडा गेला आहे, पुढे वाढू शकतो, कमी होऊ शकतो. तर त्या लोकांचंसुद्धा त्या लोकांनासुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्यांचंसुद्धा लवकरात लवकर पुनर्वसन या गावासारखंच व्हावं अशी आमची इच्छा आहे.
माळीणच्या भीषण दुर्घटनेतून बचावलेला लहानगा रुद्र आता सात वर्षांचा झालाय. काळ पुढे सरकला, पण तरीही ती घटना गावकऱ्यांच्या मनावर कायमची खोलवर कोरली गेली आहे. एक जखमच जणू. सरकारनं गावचं पुनर्वसन हाती घेतल्यानंतर इथल्या ग्रामस्थांच्या निवाऱ्यासाठी पत्र्याच्या शेड तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आल्या. एकीकडे आपतेष्ट गमावल्याचं दुःख होतं, तर दुसरीकडे विस्थापित होण्याची वेळ या ग्रामस्थांवर आली होती. गावाचं पुनर्वसन होत असताना तब्बल तीन वर्ष गावकऱ्यांना ऊन, वारा आणि पावसाचा सामना करावा लागला.
पत्र्याच्या शेडमध्ये त्यांनी हे दिवस कसे बसे काढले. अखेर तीन वर्षानंतर माळीणवासियांचं पुनर्वसन झालं. इथल्या गावकऱ्यांना हक्काचं घर मिळालं. माळीण आंबडे परिसरात हे पुनर्वसन करण्यात आलं असलं तरी गावकरी आजही जुन्या गावच्या आठवणी विसरलेले नाहीत. आता माळीणप्रमाणेच तळीये ग्रामस्थांचं पुनर्वसन व्हावं असं इथल्या ग्रामस्थांना वाटतं.
ज्यावेळेस मा माळीण गेलं त्या त्यावेळेस आठवलं तर अजून अंगाला असे शहारे येतात, खूप भीती वाटते. जसं आता ते तळीये गाव तिथं झालं, अशा गावाकडे राज्य सरकारने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, लवकरात लवकर पुनर्वसन केलं पाहिजे.
माळीणमध्ये ग्रामस्थांचं पुनर्वसन करताना ॲल्युफॉर्म शटरिंग तंत्रज्ञानाचा वापर करून अडुसष्ट घरं उभारण्यात आली. प्रत्येक घराला पाणी, वीज, शौचालय, बाग अशा प्रमुख सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. हॉल, स्वयंपाकघर आणि एक बेडरूम अशा प्रकारची घरांची रचना आहे. या पुनर्वसित गावात रस्त्याच्या व्यतिरिक्त एक तलाठी कार्यालय, शाळा, ग्रामपंचायत, समाज मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र, संरक्षक भिंत एवढंच नाही तर सामूहिक जनावरांचा गोठा अशा एकूण अठरा पायाभूत सोयीसुविधा तयार करण्यात आली आहेत. एकीकडे सरकारनं दुर्घटनाग्रस्त माळीण गावचं पुनर्वसन केलं असलं तरी याच परिसरात दरडींचा धोका असलेली अनेक छोटी छोटी गावं आहेत. भीतीच्या छायेमध्ये जगणाऱ्या या गावांमध्ये कधीही दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अशा गावांचं सुद्धा पुनर्वसन होणं आवश्यक आहे.
बरेच अशी गावं आहेत इथं की ते सरकार असं जातीने लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. ते जाऊन त्यांना जमिनी त्यांच्या जे उत्पन्नाचं साधन आहे त्याचीसुद्धा त्यांनी कल्पना दिली पाहिजे. बुवा तुमचं पुनर्वसन केल्यानंतर तुमची पूर्ण काळजी घेतली जाईल. ही काळजी घे घेऊ घेत नाहीत काही ठिकाणी. आता आंबेगावचं जरी धरण झालं त्या धरणामध्ये पाण्यात पुनर्वसन व्यवस्थित त्यांनी केलेली नाहीत. बरेच लोक असे आहेत की तीस वर्ष झालं अजून बी बिगर बे बिगर शेती आहे, त्यांना उत्पन्नाची साधनं नाहीत.
नव्यानं उभारण्यात आलेल्या माळीणच्या मोठ्या मोठ्या भिंती आता बोलक्या झाल्या आहेत. शिरूर तालुक्यातील कर्डेलवाडीच्या दत्तात्रय सकट गुरुजी आणि त्यांच्या पत्नी बेबी नंदा या दाम्पत्याच्या रंगकर्मी ग्रुपनं कोणताही मोबदला न घेता शाळेतल्या मुलांच्या मदतीनं इथे उत्कृष्ट चित्र रेखाटली. एबीसीडी ते मिकी माऊसच्या रंगीबेरंगी चित्रांनी शाळेच्या भिंती बोलक्या झाल्या. यामुळे गावचा आणि सगळ्या शाळेचा चेहरा मोहराच बदलून गेलाय.
शाळेसाठी अतिशय सुसज्ज अशी आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून ब बनवलेली इमारत आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आहेत. त्यामध्ये ई लर्निंग, ई लर्निंग, प्रोजेक्टर, त्याचबरोबर ऑनलाईन शिक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या बाबी या ठिका ठिकाणी उपलब्ध आहेत.
आता आपण आहोत जुन्या माळीणमध्ये, ज्या ठिकाणी दरड कोसळून अख्खं गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलं होतं आणि याच ठिकाणी हे स्मारक उभारले गेले. वरच्या बाजूला पाहू शकतोय नेमकं याच ठिकाणाहून हे माळीणचा सगळा वरचा जो मलबा होता डोंगराचा हा सगळा खाली आला आणि अख्खं गाव याच्यामध्ये गेलं आणि दीडशे नागरिक, दीडशे गावकरी मातीखाली दबले गेले. या गावकऱ्यांचं स्मारक या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने उभारण्यात आलेलं आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या स्मारकावरती जिल्ह्यातून, राज्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून नागरिक येतात, भेटी देतात. या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांना ज्यावेळेस प्रश्न केले जातात, घटना कशी घडली हे विचारलं जातं, त्यावेळेस गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पुन्हा एकदा अश्रू येतात आणि जुन्या आठवणी ताज्या होतात. वारंवार ह्या घटना या परिसरामध्ये अशा पद्धतीने घडू नये म्हणून सुद्धा या परिसरातल्या नागरिकांची मागणी आहे. अनेक गावच्या गावं आहेत जी धोकादायक परिस्थितीमध्ये सरकारने अशा गावांकडं सुद्धा लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.
तीन वर्षात सरकारनं नव्यानं माळीणची उभारणी केली. अनेक सेवा सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आल्या. असं असलं तरी इथल्या ग्रामस्थांना तीस जुलैच्या आठवणी आजही विसरता येत नाहीत. माळीणच्या दुर्घटनेनंतर जुन्या गावठाणात एक स्मृतीस्थळ उभारण्यात आलंय. वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं कमी वेळेत याची उभारणी केली. पण इथे येणारे पर्यटक सेल्फीच्या नादात इथलं पावित्र्य नष्ट करत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
तर इथं बाहेरून लोक येतात, सेल्फी वगैरे काढतात आणि ते परत आमच्या जुन्या आठवणी ते परत आम्हाला जागे करून देतात. तर त्यांनी फोटो वगैरे काही काढले नाही पाहिजे असं माझं एक ठाम मत आहे. आणि जी काही घटना घडली ते आता नैसर्गिक आहे, ते काही कोणी काही त्याला अडवू शकत नाही, काय करू शकत नाही.
तळियेच्या दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा दरडीच्या छायेत असलेल्या गावांची चर्चा सुरू झाली आहे. मात्र आता सरकारनं अशा सर्वच गावांचं सर्वेक्षण करून त्यांचं युद्धपातळीवर पुनर्वसन करण्याची आवश्यकता आहे.
माळीण दुर्घटनेला तब्बल सात वर्ष पूर्ण होत आहेत आणि सात वर्षानंतर सुद्धा माळीणवासियांचं हे दुःख अजिबात कमी झालेलं नाही. घरं मिळालेली आहे, गावाचं पुनर्वसन झालं आहे. या ठिकाणी आपण एक हे घर पाहू शकतो. अशा पद्धतीची घरं ग्रामस्थांना दिलेली आहे, पण गावातली माणसंच ह्या माळीण दुर्घटनेमध्ये गेली होती. आपले सगळे जीवाभावाची माणसं यामध्ये गेली होती. या सगळ्या आठवणी या गावात, जुन्या गावात विसरल्या गेल्या होत्या. पण नव्याने जे गाव उभं राहिले या गावामध्ये आजही या सगळ्या आठवणी ताज्या होत आहेत. राज्यामध्ये अनेक गावं आज माळीणसारख्या दुर्घटनेला सामोरी जात आहेत, पण या गावांची पुनर्वसनसुद्धा अशाच पद्धतीने होणं गरजेचं आहे. कारण घटना घडते आणि तात्पुरती सगळी राजकारणी मंडळी त्या स्टेजवरती येऊन पुनर्वसनाचा विचार करतात, पण मॉडेल फोर्ट म्हणून किंवा एक राज्यातलं वेगळं गाव म्हणून माळीणकडं आज पाहिलं जाते आणि माळीणची चर्चा पुन्हा एकदा आज रायगडच्या या दुर्घटनेनंतर व्हायला लागलेली आहे. अशाच पद्धतीने पुनर्वसन या गावांची सुद्धा व्हावी अशीच मागणी या निमित्ताने पुढे येते. Camera person Smita Shinde sir, Raichand Shinde, news eighteen Lokmat, Malin, Pune.
तर दुर्घटनेतून सावरत नव्यानं उभं राहिलेल्या माळीण गावाच्या विशेष रिपोर्टसह लोकमत विशेष आमच्या खास बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. पण ब्रेकनंतर भूस्खलनामुळे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये राहणाऱ्या नागरिकांसमोर निर्माण झालेल्या व्यथा सांगणारा एक खास रिपोर्ट बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत रहा लोकमत विशेष.